आई राजा उदोदोच्या जयघोषात नळदुर्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सतरा गावातील पंचेचाळीस ठिकाणी शारदीय नवरात्र महोत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. नवरात्र महोत्सव निमित्त नळदुर्ग येथे सहा ठिकाणी देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यावर्षी शारदीय नवरात्र महोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे नळदुर्ग येथील अंबाबाई मंदिर परिसरात महान तपस्वी श्री बालयोगी परमहंस महेश्वरानंद महाराज हे आपल्या छातीवर घटस्थापना करून लोककल्याणासाठी अनुष्ठानाची सुरुवात केली आहे. त्या ठिकाणी सकाळी दहा वाजता संकल्प यज्ञ करण्यात आला. यावेळी रुद्राभिषेक करण्यात आला. यावेळी एकावन्न हजार रुद्राक्ष सिद्ध करण्यात आले. हे सिद्ध करण्यात आलेले रुद्राक्ष श्री महेश्वरानंद महाराज यांच्या हस्ते भाविकांना वाटप करण्यात येत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी देवींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. हा संकल्प यज्ञ दुपारी दीड वाजेपर्यंत चालला. यानंतर दुपारी दीड वाजता श्री महेश्वरानंद महाराज हे आपल्या छातीवर घटस्थापना करून अनुष्ठानास सुरुवात केली आहे. आता पुढील दहा दिवस म्हणजे बारा ऑक्टोबरपर्यंत श्री महेश्वरानंद महाराज हे आपल्या छातीवर घटस्थापना करून एकाच आसनात अन्नपाणी तसेच सर्व नैसर्गिक विधींचा त्याग करून हे अनुष्ठान करणार आहेत. तीन ते बारा ऑक्टोबर या कालावधीत साजरा होणाऱ्या श्री अंबाबाई नवरात्र महोत्सवानिमित्त जगदंबादेवी अंबाबाई देवस्थान ट्रस्ट आणि अंबाबाई मंदिर जीर्णोद्धार समितीच्या वतीने भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सर्व कार्यक्रमाचा लाभ भाविकांनी घ्यावा असं आवाहन सकल हिंदू समाज नळदुर्ग शहराच्या वतीने करण्यात आलं आहे. Tahelka Times twenty four superfast news Naldurg. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.